संखमधील बिराजदार कुटुंबियांना तुकाराम बाबांसह अनेकांनी दिला मदतीचा हात. संख येथील साहेबगौडा बिराजदार यांच्या छप्परवजा घराला अचानकपणे आग लागून मोठं नुकसान झालं होतं. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांनी बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात दिलेला आहे. जत तालुक्यातील संख येथील साहेबगौडा शिवापा बिराजदार यांच्या छप्परवजा पत्र्याच्या घराला अचानकपणे आग लागून दहा लाखांचं नुकसान झाल्याची घटना घडलेली आहे. आणि या घटनेत घरातील सोने, चांदी, रोख रक्कम, रेशन कार्ड, धरणग्रस्त दाखला, कागदपत्रे, संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. या घटनेनंतर बिराजदार कुटुंबीय उघड्यावर पडले होते. या घटनेची माहिती मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिला. तातडीनं घर बांधता यावे यासाठी एक हजार विटा, जीवनावश्यक वस्तूंची किट, रोख रक्कम देत मदतीचा हात दिला. बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असं आवाहन यावेळी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांनी केलं. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद मिळाला. संख येथील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं संसार उपयोगी साहित्य, डबा, ताट, वाटी, मिक्सर, पाण्याची टाकी, ग्लास, जार, कोळपटणी, मिक्सरपासून कुकर आदी साहित्य दिले. बोऱ्याळ वस्ती येथील श्रीशैल बिराजदार यांच्या युवक संघटनांनी देखील संसार उपयोगी साहित्याची मदत केली आहे.
अ, दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता छपरवजा घराला अचानक आग लागली आणि त्यामध्ये साहेब गोळा सुहाना बिराजदार यांचं पूर्ण घर अ, सर्व साहित्य, कॉम्प्युटर, लॅपटॉप, मुलं जे शाळा शिकतात ते, त्याचबरोबर धरणग्रस्त आहेत ते, त्यांचा देखील दाखला देखील त्यामध्ये जळून खाक झालेला आहे.
साहेब शिवाना बिराजदार.
आणि त्या अनुषंगाने त्यांना येणाऱ्या काळामध्ये ते कागदपत्र उपलब्ध होणे आणि त्यांचा परत संसार उभारण्यासाठी अनेक संघटना, पतसंस्था, गावातील ग्रामस्थ त्यांनी देखील भरभरून सहकार्य करण्याचा प्रयत्न, मदत नव्हे तर करतोय म्हणून गावातील सर्व व्यक्ती असतील किंवा अनेक क्षेत्रातील मंडळी असतील, अनेक संस्था असतील, ते पुन्हा घर उभारावं यासाठी सर्वांनी सर्वतोपरी मदत करावी. आम्ही देखील श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीनं त्यांचं नवीन घर बांधण्यासाठी एक हजार विटा देण्याचा मानस या ठिकाणी आम्ही घोषित करतो. आणि गावातील देखील प्रत्येक व्यक्तीने, अनेक संघटना आहेत, कारण एखाद्या वेळेस माणसाचे एखादं घर जळालं तर ती व्यक्ती असं कोणाकडे घराकडे जाऊन म्हणत नाही की बाबा माझं घर जळाले, मला मदत करा. पण अशा वेळेस माणसाने माणसाला मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये कुठेही घर जळालं तर त्या ठिकाणी संघटना आमची मदत करते, मदत नाही तर करतोय म्हणून करते, पण ते करण्याच्या पाठीमागे उद्देश काय असतं की त्या व्यक्तीचं काही शिल्लक राहत नाही, फक्त अंगावरचे कपडे एवढे शिल्लक राहतात. आणि ह्या माणसाला अशा वेळेस माणसाने प्रत्येकाने सहकार्य करून पुन्हा आम्ही तुमच्यासोबत आहोत, कुठल्याही गोष्टीची उणीव भासू नये अशा पद्धतीची भूमिका सर्व ग्रामस्थांनी देखील करावी आणि त्यांना सहकार्य करून आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत एवढ्याशा माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.